अनुभवी ज्ञानाला आधुनिक तंत्रज्ञानाची जोड जोड तत्पर माया हे आहे कोल्हापुरातील साई स्पर्श चिल्ड्रन्स हॉस्पिटल डॉक्टर डॉक्टर विजय गावडे आणि डॉक्टर अमोल गिरवलकर यांचा प्रदीर्घ अनुभव आणि बालरोग क्षेत्रातील प्रावीण्य यामुळे साई स्पर्श हॉस्पिटल आहे शून्य ते अठरा वयोगटातील बालकांचं आरोग्य जपणार विश्वासार्ह हॉस्पिटल मला वाटते भाजपच्या पाया त्यांची वाळू घसरत चाललेली आहे ज्या चा पद्धतीनं राहुल गांधींनी या देशामध्ये संविधान बचावाचं वातावरण या ठिकाणी केलं आणि वस्तुस्थिती लोकांच्या बरोबर नेण्याचा प्रयत्न केला त्याची धास्ती ही लोकसभेमध्ये भाजपनं घेतली होती आत्तासुद्धा विधानसभेत ती धास्ती त्यांना दिसते आणि म्हणून वीर म्हणून ज्यांचा उल्लेख महाराष्ट्रामध्ये ते असं वक्तव्य त्या ठिकाणी करतं त्याचा काँग्रेस पक्ष म्हणून आम्ही जाहीर निषेध करतो आम्हाला ही भाषा वापरता येते परंतु आमची संस्कृती नाही काँग्रेस पक्षाची परंतु जनता बघते की कशा पद्धतीनं हे कुठल्याही ठराव जाऊन काही बोलणं आहेत आणि त्याचं उत्तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये महायुतीला त्या ठिकाणी निश्चितपणे जातात महायुतीमध्ये ठरला नाही मी अजून सांगतो वारंवार सांगतोय महायुतीमधली भांडणं तीन चाकी रिक्षातले नडबुल निघायला लागलेत जाकं नििकाळा लागले ते हळूहळू आपल्याला दिसून येईल hmm. महाविकास आघाडीमध्ये बऱ्यापैकी समन्वय झालेला आहे अनेक ठिकाणी जागा वाटपाच्या चर्चा झालेल्या आहेत अगदी शंभर एक जागा शिल्लक राहिल्या असतील चर्चा करायच्या परंतु लोकसभेवेळी देखील बघितला पण अठ्ठेचाळीस जागाचं वाटप आमचं व्यवस्थित आहे हिंबोनं आता हा शिंदे गटाचे प्रवक्ते सांगत आहेत की लोकसभेसारखा गोंधळ करू नका जागा वाटप लवकर करा मग कुणाचं द थांबलेलं आहे जागा वाटप थांबलेलं आहे मग आमच्यात कुठलाही वाद नाही तर तिसरा पक्ष आल्यामुळं तिसरा गट आल्यामुळं त्यांच्यात भांडणं जास्त या महाराष्ट्रातला एक जिल्हा दाखवा असा जिथं महायुतीचा कारभार व्यवस्थित चाललेला आहे किंवा महायुतीची युती चा व्यवस्थित चाललेली आहे पुण्यामध्ये अजितदादांच्या कार्यक्रमामध्ये काय झालं आपण त्या ठिकाणी बघितलं की बारामतीकडे काय घडलं हे आपण या ठिकाणी बघितलं छगन भुजबळांचं आणि तिथल्या स्थानिक आमदारांचं डीप्यू डी सीओचं आपण त्या ठिकाणी बघितलेलं आहे परवा बीडमध्ये आमदारांनी भाजपच्या आमदारांनी आता मी उभारणारच नाही या पद्धतीची भूमिका घेतली आपण जर हे सगळं काढलं तर प्रत्येक जिल्ह्यामध्ये महायुतीमध्ये भांडण्याची आपल्याला दिसून येईल कारण की नॅचरल युती नाही आहे आरक्षणाच्या देशामधल्या भाजपच्या पाच खासदारांनी ऑन रेकॉर्ड बोललेला आहे की आम्ही घटना बदलणार ऑन रेकॉर्ड त्यांनी सांगितलेलं आहे आणि त्याचे व्हिडिओज आपल्याकडं उपलब्ध आहेत आणि त्यामुळं राहुलजींनी भूमिका मांडली की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली घटना अबाधित ठेवणं गरजेचं आहे ती बदलू नये आणि तो तो प्रयत्न त्यांचा होताच हे सिद्ध झालेलं आहे त्यामुळं जे काय बोलतात याच्यापेक्षा लोकांना त्याचं सत्यता माहीत आहे असं माझं मत आता महायुती आणि महाविकास आघाडी या दोन आघाड्या ऑलरेडी अस्तित्वात महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी आहेत आणि महाराष्ट्रातल्या सामान्य माणसाला स्थिर सरकार पाहिजे पुन्हा एकदा बारक्या पक्षांची ब्लॅकमेलिंग या राज्यामध्ये चालणार नाही हे लोकांना या ठिकाणी माहीत आहे कारण नसताना त्यांच्या टेकूवर कुठलं सरकार यावं अशी जनतेची अपेक्षा नाही आहे आणि म्हणून मॅन्डेट जो येईल तो महाविकास आघाडीच्या बाजूनच आमचा मॅन्डेट निश्चितपणे सामान्य माणसं